सन्माननीय सन्मान्य दादा दरांगे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेलं आहे हे सरकार निघून तोप नाही येऊन नाही सरकारने घात केला सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा घात केला आहे तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये तो पर्यंत रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की हे सगळं या ठिकाणी माझ्या आईला सोबत घेऊन आलेलो या ठिकाणी माझ्या आईला सोबत घेऊन आलेलं आणि सांगितलंय शेवटपर्यंत जोपर्यंत मनात जावाच्या

जर का म्हणून दादा जरागेला काही झालं तर तुमचा का आपला काहीच प्रकार गाडू आला आपण आपण आपला माणूस आपल्यातून निघून जाणार असेल पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजावरती लग रस्त्यामध्ये घेऊन रस्त्यावर या पहिल्यांदा ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर

मनो दादा कोर्ट में हम लोग सामने पे तुम मुद्दत हो रहे नहीं नहीं टोटल बाकी है डाउट का कस्टमर है राजेंद्र राजेंद्र भाई होता किला महाराज नहीं होता किला महाराज साइड लो साइड लो और बसून जाने पर पावन सरकार है सरकार सरकार बसून जाने पर पावन सरकार है ভালি পাছ নালি ভাল ভাল পাছ ਜੀ ਸਾਰਾਟਾ ਇੱ ਜੀ ਸਾਰਾਟਾ